इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
आडगाव मेडिकल फाटा परिसरात दीर्घकाळापासून सुरू असलेल्या अतिक्रमणावर अखेर नाशिक महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाई करत दोन उभे असलेली दुकाने भुईसपाट केली आहेत. या कारवाई दरम्यान वाद निर्माण होऊन झटापट झाली. यामध्ये महापालिकेचे कर्मचारी तसेच दुकान मालक भिकाजी शिंदे यांचा नातू जखमी झालेला आहे. शिंदे यांना वसंतराव पवार दवाखान्यात उपचारासाठी दाखल केलेले आहे. पंचवटी अतिक्रमण विभागाने आडगाव मेडिकल फाटा येथे ही मोहीम राबवली आहे. या कारवाईसाठी तब्बल 20 ते 30 महापालिका कर्मचारी, आडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, नाशिक रोड येथे अतिक्रमण विभागाचे अधिकारी, तीन शासकीय वाहने तसेच एक JCB यंत्र उपस्थित होते. या ठिकाणी भिकाजी शिंदे हे अनेक दिवसांपासून व्यवसाय करत होते. परिसरातील नागरिकांच्या तक्रारीनंतर महापालिकेने अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू केली. कारवाई दरम्यान शिंदे यांच्या कुटुंबियांनी विरोध केला. शिंदे यांचा नातू अतिक्रमण कारवाई थांबवण्याचा प्रयत्न करत असताना झटापट झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या झटापटीत शिंदे यांचा नातू जखमी झालेला असून त्याला उपचारासाठी वसंतराव पवार दवाखान्यात दाखल करण्यात आलेला आहे. कारवाई ही पूर्णपणे शासकीय नियम आणि नोटीसनुसार करण्यात आलेली आहे. कोणालाही मारहाण करण्यात आलेली नाही. आमच्यावर करण्यात आलेले आरोप चुकीचे आणि निराधार आहेत, असे मनपा अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी प्रमाणात झाली होती. या कारवाईनंतर परिसरातील इतर अतिक्रमणांवर पुढील कारवाई कधी होणार याकडे आता नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. NCN न्यूजसाठी गणेश कराट, आडगाव.